ॲडव्होकेट आदित्य माने हल्ल्या प्रकरणातील आरोपी आशिष कदम याला मिळाला चार दिवसांचा पी सी आर. पुसद शहरात दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजताच्या सुमारास ॲडव्होकेट आदित्य माधवराव माने यांच्यावर आशिष भानुप्रकाश कदम व भूषण माळोदे यांनी जीवघेणा हल्ला केला होता. या हल्ल्यात ॲडव्होकेट आदित्य माने गंभीर जखमी झाले होते. सदर घटनेनंतर पोलीस स्टेशन पुसद शहर येथे फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध बी एन एसचे कलम एकशे नऊ एक, एकशे अठरा एक, दोनशे शहाण्णव व तीन पाच नुसार गुन्हा नोंद करण्यात आला होता. यानंतर पोलिसांनी आरोपी आशिष कदम याला अटक करून आज दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पुसद न्यायालयात हजर केले असता विद्यमान न्यायाधीश एस एस लोहकरे जाधव मॅडम यांनी आरोपीला दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजीपर्यंतचा पी सी आर दिला आहे.